नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा मंदार जो आहे तो कावेरीला कॉल करतो आणि तो कावेरीला बोलतो की मला तुझ्याशी बोलावंसं वाटलं म्हणून कॉल केला. तेवढ्यामध्ये सुलक्षणा तिथे येते. सुलक्षणा लगेच बोलते की तुझं काय सुरू आहे? अगं स्वयंपाकघरामध्ये कधीच डायनिंग टेबलवरती मोबाईल आणायचा नाही आहे, उचल तो फोन आणि जा घेऊन तिकडे, असं सुलक्षणाही जेव्हा कावेरीला बोलते तर कावेरी बिचारी आपली हो असं म्हणत तो फोन उचलते. तेवढ्यामध्ये ह्या मंदारचा पुन्हा येतो. तर आता इकडे कावेरी खूपच टेन्शनमध्ये येते. कावेरी तो फोन कट करते. सुलक्षणासमोर बघत असते. आता ह्या कावेरीला समजत नाही की काय करावं. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की अगं तो फोन घे नाही तर कट कर, माझे कान खूप फुटलेत, असं पण सुलक्षणा ही कावेरीला बोलते. तर आता कावेरी बोलते की सो सो सॉरी असं म्हणत तिकडे आता हा कावेरीने फोन स्विच ऑफ करून टाकलेला असतो. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा बोलते की ह्या मुलीला कसली शिस्त नाही आणि नियम पण नाही. तर आता इकडे हा मंदार जो आहे तो खूप टेन्शनमध्ये आलेला असतो, कारण आता हिने तो फोन कट केलेला असतो. दुसरीकडे ही कावेरी थोडीशी टेन्शनमध्ये उभी असताना आपल्या यशला दिसते. यश लगेच बोलतो की यांना नेमकं कसलं टेन्शन आहे असं यश विचार करू लागतो. त्यानंतर यश आता ह्या आपल्या कावेरीजवळ येतो आणि बोलतो की कसला विचार करताय? तर आता इकडे कावेरी ही यशला बोलते की तुम्ही झोपले नाहीत का अजून? तर आता इकडे यश बोलतो की तुम्ही तरी कुठे झोपलेत म्हणून मी पण नाही झोपलो. त्यानंतर कावेरी बोलते की अहो मला एक म्हणायचं, मी जेव्हा डोळे झाकते ना तेव्हा मला लगेच स्वप्न पडतात. तर आता इकडे यश बोलतो की आपण ज्या गोष्टींचा विचार करतो ती स्वप्न आपल्याला पडत असतात, कसला विचार करताय तुम्ही असं यश या कावेरीला बोलतो. त्यावर कावेरी थोडासा विचार करू लागते. त्यानंतर आता कावेरी लगेच बोलते की तुम्ही हे आईस्क्रीम कोणासाठी आणलं? यश बोलतो की अहो ते तर लक्षातही नव्हतं राहिलं, धरा मी तुमच्यासाठीच हे आईस्क्रीम आणलं. तेवढ्यामध्ये यश आता ते आईस्क्रीमचा डब्बा जो आहे तो ह्या आपल्या कावेरीच्या हातात देतो. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की हा जो काही फ्लेवर आहे तो माझ्या आवडीचा आहे, तुम्हाला कसं काय माहीत? तर यश बोलतो की माझ्या खूप आवडीचं आहे, कोकणातली मुलगी आहे, तिला कुठला फ्लेवर आवडतो हे मला चांगलंच माहीत आहे, असं पण यश आता ह्या कावेरीला बोलतो. तर कावेरी आता यशकडे बघून खूप खुश होते. यश पण खूप खुश होतो आणि कावेरीला खा आईस्क्रीम असं बोलतो. आता यश ती आईस्क्रीम खाऊ लागतो, कावेरीसुद्धा आईस्क्रीम खात असते. आता यश पुन्हा ती आईस्क्रीम खात असताना कावेरीकडे बघतो. त्यानंतर कावेरीला त्या मंदारच्याच कॉलचं टेन्शन असतं. त्यावेळेस इकडे यश बोलतो की जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा तुम्हाला वाईट स्वप्न पडतात, हे बरोबर आहे. आज आपण एक काम करूयात, आपण आज जागे असताना स्वप्न बघूयात. त्यावर आता कावेरी बोलते की नेमकं तुम्हाला काय म्हणायचं? त्यावर आता इकडे यश बोलतो की मी तुम्हाला एक जादू शिकवणार आहे, तुम्ही सुरुवातीला डोळे बंद करा, मी तुम्हाला जसं सांगतो तसंच करा. तर कावेरी बोलते की ठीक आहे असं म्हणत कावेरी लगेच डोळे झाकून घेते.
आता यश या कावेरीकडे बघतो. कावेरी डोळे झाकते आणि आपल्या मनाशी बोलते की मला आता चिकूची खूप काळजी आहे, मंदार तर घरात आलाय असं पण ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे यश बोलतो की तुम्ही डोळे झाकले, कसला विचार केला सांगा बरं. त्यावर इकडे कावेरी बोलते की कसलाच नाही विचार केला. तेवढ्यामध्ये आता इकडे यश जो आहे तो पटकन कावेरीचे डोळे स्वतःच्या हाताने झाकतो. त्यावर आता कावेरी खूपच खुश होते. त्यावेळेस इकडे यश लगेच आता कावेरीला बोलतो की ज्या घरामध्ये मला तुम्हाला आता यशस्वी होताना बघायचं आहे, आता तुम्हाला कुठल्या गोष्टीची काळजी वाटती तो चेहरा डोळ्यासमोर आणा आणि कोण कोण दिसते मला सांगा, असं यश आता कावेरीला जेव्हा बोलतो तेव्हा आता कावेरीला आपल्या बाबांची आठवण येते. कावेरी लगेच यशला बोलते की माझे बाबा दिसतात मला, आणि आता कावेरीला खरोखर तिचे बाबा दिसतात. तर इकडे यश आता पुन्हा कावेरीला विचारतो की आता कोण दिसतं सांगा बरं. त्यावेळेस इकडे ही कावेरी लगेच बोलते की मला माझी काऊ मैत्रीण पण दिसते. तेवढ्यामध्ये इकडे यश लगेच डोळे सोडतो आणि बोलतो की कावेरी ना. कावेरी पुन्हा यशकडे बघते. त्यानंतर इकडे हा यश बोलतो की एक ना एक दिवस तुमचे सर्व प्रश्न मिटतील. त्यावेळेस आता कावेरी खूप खुश होऊन यशकडे बघते आणि यशला thank you असं बोलते. आता यश पुन्हा ती आईस्क्रीम खाऊ लागतो. कावेरी त्याच्याकडे बघतच राहते. त्यानंतर इकडे आता हा यश जो आहे तो या कावेरीकडे बघतो. तर आता ही कावेरी यशला बोलते की आता तुम्ही डोळे बंद करा. त्यावर आता इकडे कावेरी यशचे पुन्हा स्वतःच्या हाताने डोळे बंद करते. त्यानंतर कावेरी आता डोळे बंद करते आणि यशला बोलते की असा चेहरा आठवा की जो चेहरा बघून तुम्हाला हुरूप येतो. आता जेव्हा यश आता हा चेहरा जेव्हा आपल्या डोळ्यासमोर आणतो आणि डोळे बंद करतो तो म्हणजे आपल्या कावेरीचाच असतो. कावेरीच यशला दिसत असते. ज्यावेळेस आपण पायऱ्या चढत होतो त्यावेळेस कावेरीसुद्धा आपल्याला कशा प्रकारे मदत करत होती हे सुद्धा सर्व चित्र आता ह्या आपल्या यशसमोर आलेलं असतं. त्यावेळेस इकडे कावेरी आता यशला बोलते की तुम्हाला माझा चेहरा दिसला असेल ना, तर यश थोडासा कन्फ्यूज होतो. आता इकडे ही कावेरी जी आहे ती यशकडे बघते, यश कावेरीकडे बघतो. त्यानंतर यशला ही कावेरीच आवडत असते. आता ही कावेरी खूप खुश होऊन यशकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे यश आता या आपल्या कावेरीला thank you असं बोलतो. तरी कावेरी पण या यशला बोलते की तुम्ही मला ही जादू शिकवली ना त्याबद्दल thank you. आता दोघे एकमेकांना thank you बोलतात आणि कावेरी यशकडे बघते आणि यश जो आहे तो कावेरीला बोलतो की ती आईस्क्रीम वितळेल, खाऊन घ्या. आता ही कावेरी ती आईस्क्रीम खात असते. त्यानंतर आता कावेरी रात्रीची वेळ झालेली असते, झोपायला येते आणि सर्व जे काही घरातील पडदे असते ते आता व्यवस्थित क्लिअर करते. त्यानंतर इकडे तेवढ्यामध्ये मंदार आता रूममध्ये असतो आणि मंदार ह्या कावेरीला खूप काही धमकवण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यामध्ये यमुना जी आहे, यमुना तिथं तेथून चाललेली असते. आता हा मंदार या रूममध्येच लपून बसलेला असतो. तेवढ्यामध्ये मंदारचा आणि या कावेरीचा जो काही आरडाओरडण्याचा आवाज असतो तो यमुनाच्या कानावर थोडासा पडतो, कारण कावेरी आणि मंदार यांच्या दोघांमध्ये चांगल्या झटापटी सुरू असतात.
आणि ही मंदारला कावेरी चांगलंच लोटत असते. तेवढ्यामध्ये इकडे हा मंदार जो आहे तो भिंतीवरती जाऊन पडतो आणि त्याच्या हाताला लागतं. त्यावेळेस इकडे कावेरी आता खूप घाबरते. तेवढ्यामध्ये आता ही यमुना जी आहे ती कावेरीला कावेरी कावेरी असा आवाज देते, कारण तिच्या कानावरती रूममधला आवाज आलेला असतो. त्यानंतर इकडे कावेरी पण खूप घाबरते आणि मंदार पण खूप घाबरतो. तेवढ्यामध्ये इकडे यमुना बोलते की आतमध्ये कोण आहे कावेरी, मला कुणाचा तरी आवाज येतोय. तेवढ्यामध्ये मंदार आता खूप टेन्शनमध्ये येतो. तर इकडे कावेरी या मंदारला बोलते की तू इथून जा, दरवाजा जर उघडला तर मी सर्वांना सांगेल की तू मला त्रास देतो, तू आता तुझं जे काही नाटक आहे ना ते मी सर्वांसमोर उघडं पाडेल, जा इथून पटकन, असंही कावेरी मंदारला बोलत असते. दुसरीकडे यमुना ही आता ह्या दरवाजावर खूप काही आवाज करत असते, दरवाजा उघड असं म्हणत असते. तेवढ्यामध्ये मंदार बोलतो की मला तुझ्याशी फक्त बोलायचं होतं, आता मी तुला फोन करतो, तू फोन उचल, नाही उचलला तर याद राख, असं पण मंदार आता या कावेरीला धमकावतो आणि पाठीमागच्या दरवाजाने मंदार आता इकडे निघून जातो. तेवढ्यामध्ये आता यश जो आहे त्याला इकडे झोप लागत नसते, तो आता गॅलरीमध्येच चक्कर मारत असतो. तेवढ्यामध्ये आता हा मंदार जो आहे तो थोडासा पळून जाताना यशच्या लक्षात येतं. यश आता इकडे तिकडे बघू लागतो आणि आपल्या मनाशी बोलतो की आत्ता इथून कोणीतरी गेलं की मला भात झाला. दुसरीकडे ही यमुना जी आहे ती लगेच या कावेरीला बोलते की तू दरवाजा उघडणार की नाही. तेवढ्यामध्ये आता ही पटकन यमुना असं बोलताच ही कावेरी लगेच दरवाजा उघडते. यमुना इकडे तिकडे कुणी आहे का नाही ते बघू लागते. तर ही कावेरी बोलते की काय झालं, अहो काय झालं, का एवढे आवाज देत होतात. तेवढ्यामध्ये यमुना बोलते की मी तुला किती वेळची आवाज देते, दरवाजा का नाही उघडला. तर इकडे ही यमुना लगेच बोलते की तू जास्त भोळेपणाचा आव आणू नको, मी काय बोलते हे तुला चांगलंच माहीत आहे, असं पण ही यमुना जी आहे ती कावेरीला बोलत असते आणि इथे कोण आहे ते सांग पटकन. तर आता ही जी काही कावेरी असते ती बोलते की नाही नाही इथे तर कुणीच नव्हतं. त्यानंतर इकडे ही यमुना बोलते की मी स्पष्ट आवाज ऐकला. त्यावेळेस इकडे ही जी काही यमुना आहे ती खूप काही ह्या कावेरीला धमकावत असते, परंतु कावेरी काहीच कबूल व्हायला तयार नसते. त्यामध्ये इकडे कावेरी आता यमुनाला बोलते की मी हेडफोन्स लावलेले होते त्यामुळे मला काहीच नाही ऐकू आलं. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा तिथे येते. सुलक्षणा लगेच बोलते की काय चाललं यमुना. तर यमुना बोलते की अगं हिच्या रूममधून मला कुणाचा तरी आवाज आला, क्लिअर कट इथे कुणीतरी होतं, असं पण इकडे ही यमुना या सुलक्षणाला बोलते. त्यावर कावेरी बोलते की अहो इथे कुणीच नाही आहे, मी यांना हे सांगण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यामध्ये कावेरीच्या हाताला जो काही चमचा आहे तो लागलेला असतो, तो या सुलक्षणाला दिसतो आणि ती बोलते की तुझ्या हाताला काय झालं, रक्त खूप आलंय. आता कावेरी लगेच तो हात लपवू लागते. यश पण समोर उभा असतो. मंदारच्या आणि कावेरीच्या झटापटीत कावेरीच्या हाताला लागलेलं असतं. त्यावेळेस कावेरी आता इकडे तिकडे बघते आणि हा यश बोलतो की थांबा मी त्यावर काहीतरी लावतो असं म्हणत आता यश लगेच पटकन रूममध्ये जातो. इकडे सुलक्षणा ही कावेरीला विचारते की काय झालं, रक्त कसं आलं. त्यावेळेस आता कावेरी पुन्हा आता नेमकं काय उत्तर द्यावं हे कावेरीला सुचत नसतं. आता कावेरी बोलते की काटा लागला, बाकी काही नाही. तर इकडे ही सुलक्षणा त्या चमच्याकडे बघत असते आणि लगेच बोलते की हा चमचा इथे कसा आला, तुझ्या वेंधळेपणामुळे तुझ्या हाताला लागलेला आहे असं पण ही सुलक्षणा आता या आपल्या कावेरीला बोलत असते. सुलक्षणा खूप भडकते. सुलक्षणा बोलते की अगं तू एवढी साधी गोष्ट लक्षात ठेवू शकत नाही का, तू चिकूची आई आहे, चिकूला जर तो काटा लागला असता तर काय केलं असतं असं पण इकडे ही सुलक्षणा ही या कावेरीला बोलत असते. तू काय लहान आहे का, तुला ह्या गोष्टी शिकवाव्या लागतात असं पण इकडे ही सुलक्षणा जी आहे ती कावेरीला बोलत असते. त्यावेळेस आता तिकडे सुलक्षणा जी आहे ती आता समोर बघत असते तर कावेरी आता तिला सॉरी असं बोलते. तर इकडे आता ह्या मंदारने आपल्या ह्या कावेरीच्या मोबाईलवरती एक एस एम एस पाठवलेला असतो. मंदार तिथे बोललेला असतो की आज तुम्हाला जे काही वाचवलं त्याबद्दल सॉरी बरं का. त्यावेळेस इकडे आता हा जो काही आपला यश आहे तो बॉक्स घेऊन तिथे येतो. तेवढ्यामध्ये यमुना बोलते की अरे हिच्या रूममधून मला कुणाचा तरी आवाज येतो, हे कुणी माझं ऐकायला का तयार नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे आता ही जी काही आपली का यमुना असते ती बोलते की तुम्ही प्लीज माझं ऐका, तुम्ही का माझं ऐकत नाही आहे असं पण ही यमुना आता या आपल्या सुलक्षणाला बोलते. तेवढ्यात आता सुलक्षणा पण तिथे जाते. त्यावेळेस इकडे यश बोलतो की दोन मिनिट थांबा, आपण बँडेज करू. त्यावेळेस इकडे आता हा यश जो आहे तो ह्या कावेरीच्या हाताला रुमाल बांधतो. त्यावेळेस इकडे आता कावेरी यशकडे बघत राहते, कारण खरोखर खूप काळजी आता हा यश घेत असतो. त्यानंतर यश व कावेरी जे असतात ते आता रूममधून इकडे बाहेर येतात. त्यानंतर इकडे ही सुलक्षणा जी आहे ती ह्या लॅपटॉपमध्ये बघू लागते की नेमकं कोण आलं होतं, कारण जो काही C C T V footage आहे तो चेक होत असतो. आता ही आपली जी काही कावेरी आहे ती खूप टेन्शनमध्ये येते, कारण आता ह्या यमुनाचा खूप आग्रह सुरू असतो की नक्कीच कुणीतरी आलं होतं. ते आता ही जी काही आपली कावेरी आहे ती खूप टेन्शनमध्ये येते. ती बोलते की आता जर मंदारचं फुटेज याच्यामध्ये दिसलं तर काय करायचं असं पण कावेरी ही आपल्या मनाशी बोलते. या कावेरीला बोलतो की एखादा चोर घरात घुसला होता आणि तुम्ही त्याला पळून लावलं का? तर आता इकडे ही कावेरी नाही असं बोलते. त्यानंतर ही यमुना पुन्हा तिला खूप काही जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करते आणि विचारू लागते की सांगा कोण होतं का? त्यावेळेस इकडे हा जो काही यश आहे तो यमुनाला बोलतो की तू शांत बस, सारखं सारखं तेच तेच बोलू नको. त्यावेळेस इकडे आता ही यमुना जी आहे ती बोलते की तू तिची बाजू घेऊ नको. त्यावेळेस इकडे यश बोलतो की आपण उद्या पोलीस केस करूयात आणि तेच फुटेज चेक करतील असं पण इकडे आता जो काही यश आहे तो यमुनाला बोलतो तेव्हा यमुना तिथे कुठेतरी शांत होते. तर दुसरीकडे आता कावेरीला ह्याच मंदारचं टेन्शन असतं की आता पोलीस आल्यावर तर काही चेक होणार नाही ना. तर आता ही कावेरी जे काही काम करत असते तिच्याकडे सुद्धा तिचं लक्षच नसतं, तिचा फक्त डोक्यात मंदारचाच विचार असतो. जे काही काका असतात ते आता ह्या आपल्या यशला सांगत असतात की जे काही मंदार आहे ना ते ते खूप मोठे बिझनेसमॅन आहेत. त्यावेळेस आता ही कावेरी आपल्या मनाशी बोलते की एक नंबरचा फ्रॉड आहे हा, कसला बिझनेसमॅन. त्यानंतर इकडे आता ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की हा जो काही खलबत्ता आहे ना ह्याच याच्या डोक्यामध्ये घालते असं झालंय मला, असं पण इकडे ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता ही कावेरी या मंदारकडे खूप रागाने बघत असते. आता इकडे विद्या तिथे येतात आणि विद्या आता आपल्या मनाशी बोलते की कावेरी वहिनी का रागाने बघतात त्यांच्याकडे एवढं, असं ही आपल्या मनाशी ही विद्या बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता विद्या तिथून जाते तर इकडे काका आणि यश व हा मंदार हे तिघेजण एकमेकांशी बोलत असतात. मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या साई श्रद्धा मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.